पंछी बनू उड़ती फिरू मस्त गगन में आज मैं आजाद हूँ सैया के चमन में हम्म, लाल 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 उई, उई गो, कोण आहे बाई शपथ! अयो कुठल्या का नासकीने मला हाणला कुठला चांगली मी फिरत होती उडत होती मस्त गगन में मूर्ख कुठला हं. भाई येऊ दे समोर रस मुडत बसू दे त्याचा सगळा मूड घालवला माझा नासका कुठला हं. आज फिर जीने की तमन्ना है आज फिर मरने का इरादा है ऐ गो! अयो, मम्मी! शपथ आहे कोण अयो! ऐ! अयो! अयो! ऐ गो! अयो! अयो! मम्मी शिवाय कसला घुमट झार वासत होता मुतलाय का कोणी ह्याच्यात काय माहिती अयो का मला आज हाणायला लागलेत आज चांगलं जागायचं होतं आज परत मारलं मला कुणी हाणलं कोण आहे नास का भाड्या बाहेर निघ. अयो काय करू अयो मला तर काय उमजनाच अय्यो. हम्म, मी आता मम्मीलाच नाव सांगणार आहे आता मला लय आज लय मारलंय हम्म.
ए ए, पोरी काय झालं का काय रडती आज
हम्म, भाऊ ऐक काय झालं माहितीये का मी ना त्या रस्त्याने जात होते तर मी चांगली गाणं मा- म्हणत जात होते आणि आले कोणीतरी चांगलं बत बत मला मारले
काय हा म्हणजे तू गाणं म्हणत असताना तुला येऊन मारलं
हा ते पण चादर टाकून मला मारले
म्हणजे
अहो काय सांगू की एकदा सोडून दोन वेळा टाकून मला मारले
म्हणजे अशा अंगावर चादर टाकून मारलं वय आणि तू गाणं म्हणत होती त्याच्या आईला ए, शंभर टक्केच का नाही गावात चादर टाकून का नाही मारणारी टोळी आली असेल
हा हा. हा का
हा चादर अंगावर अशी टाकून मारणारी टोळीच आली असेल बंदोबस्त करायला पाहिजे काहीतरी
अहो भाऊ मला इतकं अहो मला लय हाणले पर माझ्या कॅबडात लाथ हाणले त्यांनी हो.
तुला लाथ आणले त्या काळजी करू नको एकच काम कर फक्त मी सांगतो तसं ऐकतो बराबर टोळीच बघतो मी काय आहे ते ए जा, निघतो हम्म.
हा मग काय सांगितलं त्याला
काय तुला करायचंय हा? तुला अशी चादर टाकून हाणलंय ना बराबर बंदोबस्त करतो मी हा जातो पुढे अशी अशी जा गाणं म्हणत जा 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 म्हण गाणं गाणं म्हण गाणं म्हण गाणं म्हण.
हा हा पंछी बनू उड़ती फिरू मस्त गगन में आज मैं आजाद हूँ.
बंडा आता व्यवस्थित टाकायची बरं का मिसमॅच होऊन देऊ नको.
हो बघ आली का
ए, आली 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 आली. बस कालवा करू नको जाऊ दे मोर. होय बंडा आज ही मस्ती उतरवायची पण नीट धर नीट धर नीट धर की वायस. पलीकडे वर की. थांब थांब की. बघन बिगन ती. थांब. चल लवकर करा करा चल. हा, हा, हा.
होय का? अयो, म्हणजे हे दोघं होते होय. नासकी भाडे कुठं बरं झालं हाणलं. भाऊले तसं लय भारी आहेत. बरं झालं आता मला यांची पोल खोलून दिली नाही तर माझ्या हातातून वाचलीच असते. अजून आणायला पाहिजे.
बघ की हो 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 अरे बघ की हो.
काय रे आहेच का इथं कुत्र्यासारखे बसलेली एका जागेला?
कसं
का तुम्हाला आहेत का नाही काय काम धंदे?
तुला आहेत का काय काम? हा?
तुला काय करायचंय?
काय करायचंय म्हणजे का उगाच काय आम्ही बसलो तर आम्ही आमचं तुला काय बोललो का एक शब्द आम्ही बोललो का?
तुम्ही हायच तसले. कुठली पोरगी जाताना दिसली तिच्याकडे बघणार, कुठलं काय दिसलं ना तिच्याकडे बघणार. तुमचं तुम्हाला वळणच तसली दिलेली आहेत.
अगं आयुष्य पण आम्ही तुला काय बोललोय का? आम्ही आपलं बसलो ना गप.
अरे ते तेच डोळ्याला माझ्या भगवाना तुम्ही बसलेले काहीतरी करा जाऊन काम धंदा.
काय काम धंदा करायचा होय? सांग
आता तेच तेच नाही आता मी सांगू काय काम धंदा करायचं का? तुम्हाला नाही का पोट पाणी बघायला?
जाऊ दे आम्ही आमचं बघू. तू कशाला पण आमच्या नाती लागायला लागली उगाच
जा इथं बसू नका पळा.
का बसू नका? का तुझी जागा आहे ती? तुझी जागा आहे?
ते माझं मी बघल जा उठ
नाही आम्ही नाही उठणार जा.
चल चल.
आलेत बोंबलत काय ह्यांना काय काम आणि धंदा काहीच. हो नानाचा फोन. हॅलो
हॅलो आयुष्य तू कुठे आहेस?
अहो मी तर रस्त्याला आहे, बोला की.
अरे दादाला त्या काय आलाय दवाखान्यात न्यायचा आहे त्यांना.
आवाज येत नाही.
हा?
आवाज येत नाही परत बोला.
दादा आजारी आहे वाटतं दादाला अटॅक काय आलाय वाटतं त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे दादाला.
काय?
हा दवाखान्यात न्यायचं आहे दादाला म्हणलं.
बरं बरं मी आले लगेच आले.
हा हा चालते चालते ये ये. हा.
अयो. मला आता पहिला ना भैयाला फोन करावा लागेल हॅलो
हॅलो हा बोल ना.
अरे भैया कुठे आहे तू
मी इकडे कंपनीत आहे कामाला.
अरे अरे दादाला आहे ना अटॅक आलाय लवकर लवकर त्याला हॉस्पिटलला न्यायचंय मग ये ना लवकर तू
मला यायला जमणार नाही कंपनीत दोन चार दिवस काम आहे. तू शेजारच्या कोणाला तरी घेऊन जा.
अरे दादा इथं कुणीच नाहीये मदतीला मी आता मी काय करू सांग बरं
शेजारी नाना वगैरे कोण असतील त्यांना घेऊन जा. माझी काय वाट बघू नको.
अरे दादा पण ऐक ना
नाही यायला जमणार नाही तू जा दुसऱ्याला घेऊन कोणाला तरी.
बरं ठीक आहे.
आता ना भैया पण येणार ना आता मी काय करू मलाच काहीतरी करावं लागणार आहे
चला चला
दमाने दमाने आणा, दमाने बस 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 व्यवस्थित बस व्यवस्थित बस
हो ए, बस बस लवकर.
बस लगेच
जा जा.
नाही, नीट धरा मागणं पाठी मागणं व्यवस्थित धरा
दादा
धरा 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 धरलं का होय, बसा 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 पाहुणं.
न- बसा बसा तुम्ही ना ना बसा
अहो बटन तर चालू करा ना बर बर बर
काय झालं रे भाऊला
अगं काय नाही त्यांना आहे ना थोडासा झटका आला होता मी डॉक्टरांना फोन केलाय डॉक्टरांनी सगळी स्टेटमेंटची तयारी केलेली आहे हो का आम्हाला जसं कळलं ना आम्ही पळत येत आलोय आणि त्यांना गाडी आता बसवली तुझी देखता बघितलं ना
हम्म. हम्म.
हा.
आता गेली गाडी मला भाऊ म्हणलं तर लगेच फोन करतो काय तिथनं कमी जास्त काय वाटलं तर फोन करतो म्हणून तू काळजी करू नका अजिबात काय होत नाही यायला त्याचं काय असतंय दाव एवढं
हम्म. मग
Thank you बर का आणि हो मागासाठी खरंच सॉरी बघ ना माझा बाप एवढा मरणाच्या दारावर होता पण त्यासाठी कुणीच मला मदत केली नाही अरे सख्या भावाने सुद्धा म्हणलं मला कंपनी महत्वाची आहे तो सुद्धा नाही आला तुमचा उपकार मी कसं विसरू रे खरंच तुम्ही माझ्यासाठी ना खूप मोठं काम केलं आणि हो मागासाठी खरंच म्हणजे खरंच सॉरी
क- गाव आमच्या बाबतीत असं बोंबालत की पोरं उंडगी ती मोकळी इकडे तिकडे बोंबलत हिंडते ती पोरं अशीच करते ती पोरं तशीच करते ती पण एक ध्यानात घे गावाला कधी बी अडचण आली ना तर आम्ही दोघच तिथं असतो माहित आहे का
हो. हम्म.
हा हे मात्र खरंय बाबा तुझं
आणि मग आणि हे बघ आयुष्यात आहे ना ज्यावेळेस माणूस मरणा दाराला टिकतो ना त्यावेळेस त्या माणसाची शंभर टक्के मदत करायची का तर करायचीच हा.
करायचं आणि एक
म्हणत बसायचं नाही मी इकडं आहे मी तिकडं आहे
कसं आहे माहिती का सुखात तर कोणी बी येतं रे सुखात तुझे चांगले दिवस असले की तुला कोणी बी चिटकणार पण जेव्हा वाईट दिवस असतात का तेव्हा कोणीच येत नाही लक्षात ठेवायचं कधी बी
ही गोष्ट मला कळायला अरे माझा सक्का भाऊ तो आला नाही तो त्याला कंपनी महत्वाची पडली पण तो आला नाही
आहे का बघ म्हणून हो, एक देण्यात घे असं वाटव माणसं चौकात बसते ती इकडे तिकडे बसते ती म्हणजे ती इडी नसते ती आलं का लक्षात
मग बघ हे.
हा.
हम्म.
उग त्यांना आपलं नाव ठेवायची बंद करा चल आपलं
हा जा- चला आपण जाऊ बघू ते का- दवाखान्यात जाऊ की आपण बी बर चल मग.
हो चल गाडी घेऊन येऊ की चल.